Jalgaon विमानतळाहून एप्रिल महिन्यात हैदराबाद व गोव्याला सुरू झालेल्या विमानसेवेला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतर गेल्या आठवड्यात जळगावहून पुण्यासाठीही विमानसेवा सुरू झाली. यानंतर आता लवकरच मुंबई जळगाव अशी विमानसेवा सुरू होणार आहे. भारत सरकारच्या अलायन्स या एअरलाइन्स कंपनीकडून ही सेवा पुरवली जाणार असून अंतिम मंजुरीची प्रक्रिया सुरू असल्याने जून महिन्यात या सेवेला प्रारंभ होण्याची शक्यता आहे. मुंबई ते जळगाव दरम्यान विमानसेवा सुरू करण्यास एअरलाइन्स कंपनीला नुकतीच प्राथमिक स्वरूपाची परवानगी मिळाली आहे. सध्या उडान पाच पॉईंट शून्य योजनेअंतर्गत जळगाव विमानतळावरून एप्रिल महिन्यात गोवा, हैदराबाद तसेच सत्तावीस मे पासून फ्लाय एक्क्याण्णव या विमान कंपनीकडून जळगाव पुणे विमानसेवा सुरू करण्यात आली असताना आता मुंबईसाठीही विमानसेवा सुरू होत आहे. Vidarbha news bureau, Jalgaon.